नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण भारतीय परंपरेचा एक महत्त्वाचा भाग असलेले पान खाण्याचे चमत्कारी फायदे यावर चर्चा करणार आहोत. पान खाणं म्हणजे केवळ एक रूढी नव्हे, तर यामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. चला तर मग जाणून घेऊ पान खाण्याचे फायदे आणि आरोग्यासाठी ते कसं उपयुक्त ठरू शकते. नंबर 1, पान खाण्याचा ऐतिहासिक वारसा. मित्रांनो, पान खाण्याचा इतिहास हजारो वर्षापूर्वीपासूनचा आहे. आयुर्वेदामध्ये पानाचे औषधी गुणधर्म मान्य केले गेले आहेत. भारतातील विविध संस्कृतीमध्ये पानाला शुभ मानले जातं आणि ते केवळ चवीसाठीच नव्हे तर औषध म्हणूनही वापरले जाते. नंबर 2, पान खाण्याचे पोषणतत्व. पानामध्ये अनेक पोषक घटक असतात. Calcium, vitamin C, antioxidant, antibacterial गुणधर्म हे घटक आपण आरोग्य चांगलं ठेवण्यास मदत करतात. नंबर 3, पान खाण्याचे चमत्कारी फायदे. चला आता आपण खाण्याचे फायदे सविस्तर पाहू. नंबर 1, पचन सुधारतं. पानामध्ये अँटीऑक्सिडंट आणि फायटोन्यूट्रिएंट्स असतात जे पचन सुधारण्यास मदत करतात. जेवणानंतर पान खाल्ल्याने अन्न लवकर पचतं. नंबर 2, तोंडाची स्वच्छता राखते. पान खाणं तोंडातील बॅक्टेरिया कमी करणं, त्यामुळे दुर्गंधी, तोंडातील जखमा आणि जडलेल्या हिरड्या यावर फायदा होतो. नंबर 3, श्वासोच्छवासातील समस्यावर उपाय. थंडीत किंवा सर्दी झाली असेल तर पान उकळून त्याचा काढा घेतल्यास श्वसनमार्ग मोकळा होतो. नंबर 4, डायबिटीस नियंत्रणात ठेवतं. पानामधील काही नैसर्गिक घटक रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. नंबर 5, हृदयासाठी फायदेशीर. पानामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत जे हृदयाच्या कार्यक्षमतेसाठी चांगले असतात. नंबर 6, ताण कमी करण्यासाठी प्रभावी. पान चघळल्याने तणाव कमी होतो आणि मन शांत राहतं. पानामध्ये युजेनॉल नावाचा घटक यासाठी उपयुक्त ठरतो. नंबर 7, त्वचेसाठी फायदेशीर. पानाचा रस त्वचेवर मुरूम आणि जळजळ कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. नंबर 4, पान खाण्याचे योग्य प्रकार. मित्रांनो, पान खाणं फायद्याचं आहे, पण ते योग्य प्रकारे खाल्लं गेलं पाहिजे. गोड सुपारी, जास्त चुना किंवा तंबाखू घालून पान खाणं टाळा. यामुळे फायदे कमी होऊन शरीराला हानी होऊ शकते. साधं किंवा आयुर्वेदिक पदार्थासोबत पान खाणं अधिक फायदेशीर ठरतं. नंबर 5, पान खाण्याचे काही उपाय. पान फक्त खाण्यासाठीच नव्हे तर त्याचा औषध म्हणून वापरही करता येतो. तोंड येण्यावर पानाचा रस थेट तोंडातील जखमावर लावा. सर्दी आणि खोकल्यावर पान गरम करून छातीवर ठेवा, त्यामुळे आराम मिळतो. डोकेदुखीत पानाचा रस कपाळावर लावल्याने डोकेदुखी कमी होते. नंबर 6, पान खाण्यासाठी खबरदारी. पान खाण्याचे फायदे खूप आहेत, पण काही गोष्टी लक्षात ठेवा. जास्त प्रमाणात पान खाल्ल्याने ॲसिडिटी होऊ शकते. तंबाखूयुक्त पान टाळा. मधुमेह किंवा इतर गंभीर आजार असलेल्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्या.
मित्रांनो, पान खाणं ही केवळ परंपरा नाही तर एक आरोग्यवर्धक सवय ठरू शकते. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पान खाण्याबद्दल तुमचे अनुभव किंवा प्रश्न असल्यास खाली कमेंट करून सांगा. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.